हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेच्या आजच्या शनिवार 10 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. उदय यशला कावेरीला दाखवण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याच वेळेस चिकू रडत असल्यामुळे कावेरी पाठमोरी होते आणि यशला फक्त कावेरीचा आवाजच ऐकू येतो. यश म्हणतो, आवाज तर खूप छान आहे. तर उदय मात्र यशला सांगतो, तुझा चान्स गेलाय, आता तिचं लग्न ठरलंय. यश म्हणतो, माझं जे असेल ना ते माझ्याकडे नक्की येईल, मग काहीही झालं तरी, आणि मला तर वाटतंय मला तिच्यापेक्षा जास्त चांगली मुलगी मिळेल. हे ऐकून कावेरी खूप चिडते आणि म्हणते, तुम्ही सगळे वेडे आहात आणि चिकू अशा वेड्या माणसांबरोबर आपल्या नाही राहायचं. असं म्हणून कावेरी चिकूला घेऊन तेथून निघून जाते. यश आणि सगळेजण तेथे हसू लागतात. तेव्हा यश हा उदयला विचारतो, दादा तुम्ही येथे कधी येणार आहात? उदय सांगतो, एकदा का कावेरीचं लग्न झालं आम्ही लगेच येऊ. यश म्हणतो, ठीक आहे. आणि त्यानंतर फोन कट होतो. इकडे संदीप किचनमध्ये येतो आणि यमुनाला चक्क यमुना अशी हाक मारून विचारतो, काय चाललंय मग यमुना, काय चर्चा चाललीये? यमुना चिडून म्हणते, तुला कितीदा सांगितलंय यमुना नाही यामी. संदीप म्हणतो, ठीक आहे यामी, पण तू यशवर एवढी खार का खातेस? तो माचा लाडका आहे म्हणून त्याच्यावर जळतेस का? हे ऐकून यमुनाला तर राग येतो, पण पौर्णिमा ही संदीपवरच चिडते आणि म्हणते, तू तिला का जाब विचारतोय? यश हा माचा लाडका आहे, मग तू झाला का वहिनीचा लाडका? काही कामाचा तर नाही आणि तिला बोलतोय. हे ऐकून संदीपला खूप वाईट वाटतं. तर विद्यासुद्धा खूप चिडते. विद्या म्हणते, आई असं का बोलताय? तर पौर्णिमा तिच्याच अंगावर धावून जाते आणि म्हणते, तू तर गप्पच बस, सगळं तुझ्यामुळेच घडलंय. विद्याला खूप राग येतो आणि ती पुन्हा एकदा प्रेक्षकांशी बोलू लागते, ही भवानी खूप त्रास देते माझ्या नवऱ्याला. तिचं तर असं झालंय की नाचता येईना अंगण वाकडं, स्वतःला नाही ना वहिनींचं लाडाचं होता आलं, मग माझ्या नवऱ्याला कशाला त्रास देते? बिझनेस सांभाळता नाही आला म्हणून माणूस का बिनकामाचा होतो का? तुम्हीच मला सांगा, जा आता. असं म्हणून ती पुन्हा एकदा रिअल लाईफमध्ये येते आणि गप्पच बसलेली असते. संदीपला खूप वाईट वाटतं. तर इकडे मुकुंद म्हणजेच कावेरीचे बाबा सगळ्यांसाठी मस्त खीर बनवतात, शेवयाची खीर, आणि त्यामध्ये काजू टाकतात. त्यांना आज खूप आनंद झालेला असतो, कावेरीचं लग्न जमलं, तिला मंदारसारखा चांगला मुलगा मिळाला म्हणून मुकुंद हे खूप खुश असतात. मस्तपैकी शेवयाची खीर बनवतात, रामेश्वराचे आभार मानतात आणि त्यानंतर हॉलमध्ये जातात. परंतु त्याच वेळेस मंदार खिडकीच्या बाहेर येतो आणि चक्क मुकुंदने बनवलेल्या खीरमध्ये विष मिक्स करतो. तो हसू लागतो आणि विचार करतो की गोड गोड वागणं आता खूप झालं, आता या गोड खिरीमध्ये विष आणि माझा पुढचा प्लॅन तयार, म्हणजे लवकरात लवकर ती जमीन माझ्या नावावर आणि कावेरी आणि हा मुकुंद ढगात, असा विचार मंदार करतो. इकडे मा या किचनमध्ये येतात आणि संदीपला जाब विचारतात, तू किचनमध्ये काय करतोय? संदीपला काय बोलावं ते समजतच नाही. मा चिडून म्हणतात, तुला माहितीये ना आपल्या घरात पुरुषांना किचनमध्ये येणं निषिद्ध आहे, त्यांना प्रवेश नाहीये. पाणी पिऊन झालं असेल तर जा बाहेर. संदीप हा बाहेर निघून जातो. मा ही पौर्णिमाला जाब विचारते की तो विसरला, मग तू त्याला का नाही सांगितलं? पौर्णिमा गप्प बसते. इकडे कावेरी ही लॅपटॉपवर काम करत असते. तेवढ्यात कावेरीचे बाबा मुकुंद तिला खीर आणून देतात आणि म्हणतात, घे गो कावेरी, तुझ्यासाठी खीर बनवली मी आज. कावेरीलाही आनंद होतो, ती खीर चाखणार. इतक्यात मंदार तेथे येतो आणि म्हणतो, ओ काकानू, मला तर बाहेरपर्यंत खिरीचा वास येतोय, मी ही खीर कोणालाच नाही देणार, सगळी खीर मीच संपवणार. असं म्हणून तोही खीर चाखतो. त्याला खीर खूप आवडते, तो खिरीचं कौतुक करतो. तेवढ्यात काऊ आणि उदयसुद्धा तेथे येतात. ते म्हणतात, आम्हाला सुद्धा खीर चाखायची, आम्हाला सुद्धा टेस्ट करायची. मुकुंद म्हणतो, हो तुमच्यासाठीही आणतो. परंतु खीर खाल्ल्यानंतर मंदारला अचानक चक्कर येऊ लागते. मंदारला चक्कर येते हे सगळ्यांच्या लक्षात येतं. मंदार हा खाली कोसळतो. सगळेजण खूप घाबरतात, काय झालं मंदारला? तर मंदारच्या तोंडातून फेस येऊ लागतो, त्यामुळे सगळे आणखीनच घाबरतात. मुकुंद बाहेर येतो तर मंदारच्या चेहऱ्यातून तोंडातून फेस येतोय हे पाहून तोही खूप घाबरतो आणि उदयला म्हणतो, आत्ताच्या आत्ता डॉक्टरला कॉल कर. उदय हा डॉक्टरला कॉल करतो तर डॉक्टर स्वतःहूनच तेथे येतात आणि म्हणतो, मी तर मुकुंद काकाला भेटायला आलो होतो. मुकुंद काका म्हणतो, पहा या मंदारला काय झालंय, त्याच्या तोंडातून फेस येतोय, त्याने आत्ताच खीर खाल्ली होती. हा डॉक्टर लगेचच सांगतो, त्यांना विषबाधा झाली असेल, त्या खिरीमध्ये विष असेल. आणि तो लगेचच मंदारला एक औषध देतो, इंजेक्शन देतो आणि सांगतो की आता त्याला बरं वाटत असेल, तो नक्कीच बरा होईल. परंतु या सगळ्या गोष्टींमुळे कावेरीला मात्र संशय येतो की हे सगळं अचानक कसं काय घडतंय. डॉक्टर हे तेथून निघून जातात. तर कावेरी ही लगेचच किचनमध्ये जायला निघते. इकडे यशने एका इंटेरियर डिझायनरला बोलवलेलं असतं आणि आता उदयदादा येणार, वहिनी येणार, चिकू येणार, तर त्यांची रूम मस्त सजवायची, उदयदादाचा आवडीचा कलर द्यायचा असं तो या इंटेरियर डिझायनरला सांगतो. इंटेरियर डिझायनर त्याला एक कलर पॅलेट देतो, यातून यश एक कलर निवडतो आणि सांगतो, हाच कलर द्या, आमच्या उदयदादाला हा कलर खूप आवडतो. इंटेरियर डिझायनर हो म्हणतो. तेवढ्यात बाबासुद्धा तेथे येतात. यश हा बाबांना सांगतो, पहा एकदा का दादा आला त्याला त्याची रूम खूप आवडेल, तो चांगलाच खुश होईल. तर बाबा म्हणतात, सकाळी पाठवलेलं पार्सल त्यांना मिळालं का? यश म्हणतो, हो एव्हाना मिळालेलं असेल. तेवढ्यात मा तेथे येते आणि बाबांना म्हणते, या सगळ्यामध्ये स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्या, तुम्ही गोळ्या घ्यायच्या विसरले आहात. बाबा म्हणतात, हो विसरलोच, आणि ते गोळ्या घेतात. तर इकडे कावेरी ही किचनमध्ये येते आणि खिरीचं पातेलं पाहते तर त्याला हिरवा रंग आलेला असतो. कावेरी विचार करते, हा हिरवा रंग कसा आला? तर तिला खिडकीच्या बाहेर एक कागद पडलेला दिसतो. ती लगेचच हा कागद घेते तर त्यामध्ये तिच्या हाताला पावडर लागते आणि वेगळा वाससुद्धा येत असतो. तिच्या लक्षात येतं की खीर तयार झाल्यानंतर कुणीतरी खिडकीमधून हा विष त्याच्यामध्ये टाकलंय, पण हे विष कुणी टाकलं असेल हाच प्रश्न तिला पडतो. इकडे मंदार अजूनही बेशुद्ध असतो, पण अचानक दिगंबर दिगंबर असं म्हणत तो झोपेतून उठतो आणि विचारतो, काका कोठे आहेत? तो मुकुंदच्या रूममध्ये येतो आणि म्हणतो, काकानू, हे सगळं दिगंबरने केलं असणार, त्यानेच कावेरीचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. हे ऐकून मुकुंद आणि कावेरीला मोठा धक्काच बसतो. कावेरी चिडून म्हणते, आता मी त्याला सोडणार नाही, मी त्याच्याविरुद्ध पोलीस कंप्लेंट करते. तर मुकुंद हा कावेरीला समजावून सांगतो, गो कावेरी, असं करू नको, मला तुझ्या जीवाला अजून धोका नकोय. तर उदय म्हणतो, उलट काका त्याचा आपल्याला फायदा होईल, उद्या पोलीस त्याच्या मुसक्या आवळतील ना तेव्हा तो असं करण्याची हिंमत करणार नाही. कावेरी चल माझ्याबरोबर, असं म्हणून उदय हा कावेरीला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातो. तर मंदार विचार करतो, तुम्हाला काय करायचे ते करा, तुम्ही परत येईपर्यंत तुमचा खेळ खल्लास झालेला असेल. तर इकडे मा या बाबांना म्हणतात, स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्या. तर बाबा तिला समजावून सांगतात, चिडायची गरज नाहीये, आता मी औषध घेतलंय ना. यश हा मला कलर दाखवू लागतो की उदयदादाच्या रूमसाठी मी हा कलर निवडलाय. मा म्हणते, मला नको दाखवू, मी फक्त येण्याची परवानगी दिलीये, पण या सगळ्यामध्ये माझा कोणताही सहभाग नसेल, तुझ्या बाबांना दाखव, तुम्ही दोघेच काय ठरवायचं ते ठरवा, मला यामध्ये घेऊ नका, असं म्हणून मा निघून जाते. यशला वाईट वाटतं. तर बाबा तिला समजावून सांगतात, टेन्शन घेऊ नको, मुलावरचा जो राग आहे ना तो नातवाला पाहून नक्कीच कमी होईल. यशला सुद्धा ही गोष्ट पटते. तर इकडे मुकुंद खूप टेन्शनमध्ये असतो. तो मंदारसमोर हात जोडून म्हणतो, पोरा, आज परत तू माझ्या मुलीला वाचवलं, तुझे खूप उपकार झाले माझ्यावर. तर मंदार हा पुन्हा चांगलेपणाचा आव आणतो आणि म्हणतो, काकानू, हात का जोडताय तुम्ही? तुम्ही आणि कावेरी माझं कुटुंब आहात आणि कावेरीसाठी तर मी माझा जीव द्यायला सुद्धा तयार आहे, पण मला तुमच्याशी एक महत्त्वाचं बोलायचंय, असं म्हणून मंदार रडू लागतो. मुकुंद विचारतो, काय झालं, मला खरं खरं सांग. तर मंदार म्हणतो, एक गोष्ट माझ्या डोक्यात येते, जोपर्यंत ती जमीन, ती फॅक्टरीची जमीन तुम्ही कावेरीच्या नावावर करण्याचा विचार कराल तोपर्यंत कावेरीच्या जीवाला खूप मोठा धोका असेल, कारण दिगंबरला ती जमीन हवी आहे. त्यापेक्षा त्या जमिनीची पॉवर ऑफ अटर्नी तुम्ही माझ्या नावावर करा. जमीन माझ्या नावावर असेल तर कावेरीला कोणताही धोका नसेल आणि मी कावेरीसाठी, त्या फॅक्टरीसाठी कोणताही धोका पत्करायला तयार आहे. हे ऐकून मुकुंदला मोठा धक्काच बसतो. तर इकडे उदय आणि कावेरी हे दोघे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करतात, परंतु कावेरीला आणखीन काहीतरी शंका येत असते. ती म्हणते, फक्त पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करून फायदा नाहीये, आपल्याला अजून काहीतरी करावं लागेल, तुम्ही चला माझ्याबरोबर. तर इकडे मुकुंद हा विचार करू लागतो की मंदार जे बोलतोय ते बरोबर आहे का, आपण फॅक्टरीची जमीन त्याच्या नावावर करायला हवी का? तर मंदार हा मुकुंदला फक्त भीती दाखवत असतो की जर ती जमीन माझ्या नावावर झाली नाही तर कावेरीचा जीव जाईल, तिच्या जीवाचं काही बरं वाईट होईल आणि तुम्हाला ते चालणार आहे का? त्यामुळे मुकुंद हा चांगलाच घाबरतो. इकडे कावेरी आणि उदय दिगंबरच्या घरी पोहोचतात, पण त्याच्या घराला कुलूप असतं. त्याच्या घरात नक्कीच आपल्याला काहीतरी पुरावा सापडेल असा कावेरीला विश्वास असतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कावेरीला काही पुरावा सापडणार इतक्यात दिगंबर घरी परत येईल आणि एक डब्बा घेऊन पळू लागेल. कावेरी त्याचा पाठलाग करणार आणि त्याला खाली पाडणार. तर इकडे यश आणि मा यांच्यात पुन्हा एकदा उदयवरून भांडण होईल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्री.